अखेर सोन्या चांदीच्या भावांना मोठा ब्रेक लागला. मोदी सरकारनं घेतला एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय, ज्यामुळे संपूर्ण सराफ हा बाजार हादरला आहे. सोन्या चांदीच्या बाबतीत आतापर्यंतची सर्वात मोठे ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. आता ज्या लोकांना लग्नासाठी किंवा इतर शुभकार्यासाठी सोनं विकत घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी सरकारनं नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. आता ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचे ते लोक आता खुश होणार आहेत, कारण सरकारनं घेतलेल्या या सर्वात मोठ्या निर्णयामुळे सोनं अक्षरशः प्रचंड वेगानं तोंडावर आपटलं आहे. एका बातमीने लोक अक्षरशः आनंदानं नाचू लागले आहेत. सोन्याचा भाव इतका खाली आला आहे की ज्यामुळे सराफा बाजारमध्ये इतकी प्रचंड गर्दी झाली की पाय ठेवायला जागा राहिली नाही. सरकारच्या एका धाडसी निर्णयामुळे सोन्याचा फुगा अखेर फुटला. सर्वसामान्य माणसासाठी एक सुवर्ण संधी अखेर आली आहे. संपूर्ण बाजारपेठेमध्ये एक प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण की सरकारनं घेतलेल्या एका मोठ्या निर्णयामुळे सोने चांदीच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. संपूर्ण मार्केटमध्ये एक अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं जेव्हा आजचा सोन्याचा नवा भाव जाहीर झाला. पाच मिनिटापूर्वी सोन्याचा फुगा फुटला, जेव्हा दोन हजार सव्वीसला सोन्याचे भाव किती राहणार याविषयी एक धक्कादायक भविष्यवाणी समोर आली. ही भविष्यवाणी जिनं सोन्याचा भाव अक्षरशः जमिनीवर आणला आहे. एक भविष्यवाणी जिनं संपूर्ण मार्केटमध्ये धुमाकूळ घातला आहे. एक भविष्यवाणी जी ऐकून सोन्याचे भाव अक्षरशः गडगडले आहेत. आज सोन्या चांदीच्या बाजारामध्ये सर्वात मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. मग आजचा भाव नेमका किती रुपये झाला आहे? आजचा अठरा कॅरेट सोन्याचा भाव किती रुपयांना सोने विकले जात आहे? चोवीस कॅरेट सोन्याचा भाव असा किती रुपयांनी कमी झाला आहे? बावीस कॅरेट सोनं ज्या दागिने बनवतात ते सोनं किती रुपयाने कमी झाले की ज्यामुळे लोक सोनं चांदी घ्यायला आता धावत पळत जात आहे? का लोकांची झुंबड उडाली आहे? आजचा ताजा भाव नेमका किती आहे? दोन हजार चोवीसच्या अशी कोणती धक्कादायक भविष्यवाणी आली आहे की ज्यामुळे अक्षरशः बाजारमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले? बरेच दिवसापासून लोक प्रतीक्षा करत होते, सोनं कधी कमी होईल, सोनं स्वस्त केव्हा होईल, तेव्हा खरेदी करायला मिळेल. लग्नासाठी लोकांना सोनं खरेदी करायचं होतं, पण अखेर अखेर आज ती संधी आली आहे. हा सगळा बदलला आहे. आजचे अठरा कॅरेटचे, बावीस कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे भाव तुम्ही जेव्हा पाहाल तेव्हा शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगतो की तुम्ही खरेदी करायला जाणार म्हणजे जाणार, कारण की सोन्या चांदीचा आजचा फुगा हा इतक्या वेगानं फुटला आहे की जो कधीच फुटला नव्हता. लग्नासाठी सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी का आली आहे की ज्यामुळे सव्वीसला काय भाव राहणार, दोन हजार सव्वीसला काय भाव राहणार हे आता जवळपास चित्र स्पष्ट झाले आहे.
मग आजचा ताजा भाव नेमकं काय आहे? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट का ताजा भाव काय आहे? का लोक सोनं चांदी घ्यायला पळत आहात तुम्ही? नेमकं काय करायचं आहे? दोन हजार चोवीसच्या भावाची भविष्यवाणी काय आहे सोन्याविषयी? ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचे त्यांच्यासाठी सरकारचा काय निर्णय आला, सगळं सविस्तर आपण पाहणार आहोत. पहा, जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल आणि सोन्याच्या खरेदी किती रुपयाला करायला पाहिजे हे जाणून घ्यायचं असेल, योग्य वेळ कोणती आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण का व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमची हजारोचा नाही तर लाखोचा फायदा होणार. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावानं अक्षरशः लोकांना हैराण करून सोडलं होतं. दररोज नवनवीन उच्चांक हा भाव गाठत होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वरती जाईल, तर काही लोक असं म्हणत होते दोन लाखाच्या पार होईल. तेव्हा सोनं गगनाला भिडलं होतं. पण दिवाळीनंतर जो सोन्याचा उतरता क्रम सुरू झाला, हळूहळू सोनं उतरत होतं, शंभर दोनशेनी वाढत होतं. पण आज असं काय झालं की ज्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली, संपूर्ण मार्केट हादरलं आहे. काय सरकारने निर्णय घेतला आहे, काय अशी वेगळी भविष्यवाणी आली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झाला? दोन हजार सव्वीसमध्ये असा किती रुपयांनी भाव राहणार आहे? दोन हजार सव्वीसला काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला पळत आहे? पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ही माहिती पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारनं क्रांतिकारी निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात पाच वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण झालेली आहे. पहा, सरकारच्या माध्यमातून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. पहा, आता रेट कमी झालेला आहे, जे पुढे लगेच सांगणार आहे. हे रेट कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावा जाऊन सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे? सोन्याचे भाव किती रुपयेपर्यंत कमी होणार? दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी नेमकी काय आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचं असं नेमकं काय होणार आहे? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण ताजा भाव काय आहे, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा भाव काय आहे ते आपण पाहतोय, आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय भविष्यवाणी झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानामध्ये गर्दी करत आहेत. पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे ताजे भाव जाणून घेऊयात आणि त्यानंतर भाव का वाढतायत, का कमी होत आहेत, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारनं का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटाच्या आत समजावून सांगणार आहे. पहा, जागतिक अस्थिरता सुरू होती, जगात भांडणं सुरू होती. सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण होतं जगामध्ये सुरू असलेले भांडणं. त्यामुळे शेअर बाजार कोसळला होता आणि ज्यामुळे सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं. आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की सोनं वाढतं आणि त्याचमुळे सोनं वाढलं होतं. लक्षात घ्या, दसऱ्याच्या वेळेसपासून जे सोनं वाढायला सुरुवात झाली होती तर दिवाळीपर्यंत सोन्याची घोडदौड अगदीच जबरदस्त रीतीने सुरू होती आणि अखेर या घोडदौडीला, या वेगाला कुठेतरी ब्रेक लागतोय. त्या ब्रेक लागण्यामागचं कारण जे आहे, कमी होण्यामागचं कारण जे आहे ते देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण की जी भविष्यवाणी आली आहे ती अत्यंत भयानक आहे.
पहा, आता ती भविष्यवाणी नेमकी काय आहे, दोन हजार सव्वीसला काय भाव राहणार आहे. पहा, जर तुम्हाला लाँग टर्मसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काय असेल, तर पहा, दोन हजार सव्वीसला आता फार तर फार एक दीड महिन्याचा प्रश्न राहिला आहे. जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केलं तर कदाचित तुम्ही फसाल, कारण की दोन हजार सव्वीसच्या बाबतीत एक महत्त्वाची भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झाली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार सव्वीसला नेमकी काय भविष्यवाणी आली ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच त्यानंतर लगेच आजचा ताजा भाव काय आहे, आज सोनं अठरा कॅरेट काय भाव आहे, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय भाव आहे, सगळं सांगतो. पण दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय?
वा तीन मुख्य अंदाज आलेले आहेत. पहा, खरं तर चार अंदाज आले होते, त्यातले तीन अंदाज हे एक्सपर्ट लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सगळ्यात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचं सोन्यामध्ये नुकसान होणार नाही. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव किती रुपयाने वाढणार आहेत, तर याविषयी एक चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे तर जिचा मृत्यू जो आहे तो शंभर दोनशे वर्षापूर्वीच झालेला आहे, पण ती अशी महिला होती की जिने कोरोना येणार असं सांगितलं होतं, तो कोरोना आला, इराण इस्रायलचं युद्ध होणार आहे आधीच सांगितलं होतं, ते झालं. अमेरिकेत बंदी येणार हेही सांगितलं होतं, नऊ अकराला अमेरिकेमध्ये झालेला हल्ला त्याविषयीही माहिती दिली होती आणि सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत. आणि त्यातल्या त्या सोन्याच्या भावाविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार ही सगळ्यात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झालेली आहे. पहा, तीन अंदाज आहेत. पहिला अंदाज दोन हजार सव्वीसमध्ये काय होईल, गोल्डमन सॅक्सच्या अंदाजानुसार एक लाख अडतीस हजार रुपयापर्यंत सोनं दहा ग्राम पर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा आहे, जो छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. तिसरा अंदाज सत्याहत्तर हजार रुपये ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर हासा अंदाज, पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय. पहा, भविष्यवाणी जी आहे दोन हजार सव्वीसमध्ये संपूर्ण जगाला हादरा देणारी ही भविष्यवाणी आहे. बघा, ह्याच्यामध्ये असं सांगितलंय की दोन हजार सव्वीसमध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय बिघडणार आहे. पहा, शंभर वर्षापूर्वी एक अशी महिला जिचं नाव बाबा वांगा होतं, जी शंभर वर्षापूर्वी अंध महिला होती, जी त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे, पण ती अंध असताना देखील तिने जगाविषयी असंख्य भविष्यवाण्या लिहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये तिने सांगितलं होतं की कॅश क्रॅश होणार आहे. कॅश क्रॅश म्हणजे एक प्रकारचं आर्थिक संकट दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे आणि अशा परिस्थितीत लोक स्वतःला वाचवण्यासाठी सोन्याकडे धाव घेतील. आणि इतिहासात जेव्हा जेव्हा आर्थिक संकट आला तेव्हा तेव्हा सोन्याची किमती वीस ते पन्नास टक्क्यांनी वाढल्या आहेत आणि याच अंदाजानुसार सोन्याची किमती पंचवीस ते चाळीस टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये दहा ग्राम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार पाचशे रुपयां ते एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचं काय मत आहे, याआधी सरकारने नेमका असा काय निर्णय घेतला की ज्यामुळे सोनं प्रचंड स्वस्त होणार आहे, तो एकदा पाहू आणि त्यानंतर आजचे ताजे दर काय आहेत ते आपण लगेच पाहणार आहोत.
सरकारने सोने आणि चांदीच्या आधार आयात मूल्यामध्ये म्हणजे बेस इम्पोर्ट प्राइसमध्ये मोठी कपात केली आहे. सोन्याच्या आधार आयात मूल्यात प्रति दहा ग्राम मागे दोन डॉलरची कपात करण्यात आली आहे. चांदीच्या आधार आयात मूल्यात प्रति किलोग्राम मागे दहा डॉलरची कपात करण्यात आली आहे. कपात म्हणजे काय? या निर्णयामुळे सोन्या चांदीच्या आयातदारांवरील कराचा बोजा कमी होतो. यामुळे देशांतर्गत बाजारात किमती स्थिर ठेवण्यास मदत मिळते आणि सोन्याची आयात स्वस्त होते. याचा सीधा लाभ सामान्य ग्राहक, विशेषतः लग्नासाठी सोनं खरेदी करणाऱ्यांना होणार आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोन्याचा आणि पहिल्या क्रमांकाचा चांदीचा आयातदार देश आहे. त्यामुळे या निर्णयाचा परिणाम खूप मोठा आहे. आता सुरुवात करूया आजच्या सोन्या चांदीच्या दरात आणि आजचा सोन्या चांदीचा दर काय आहे ते आपण लक्षपूर्वक पाहणार आहोत. आता पहिल्यांदा आपण सुरुवात करूया चांदीच्या दरापासून. आजचा चांदीचा जो ताजा दर आहे तो दर म्हणजे एकशे त्रेपन्न रुपये. एकशे त्रेपन्न रुपये प्रति एक ग्राम आज चांदी विकली जात आहे. दहा ग्राम चांदी एक हजार पाचशे तीस रुपये, एक किलो चांदी ही एक लाख त्रेपन्न हजार रुपये या दराने आज विकली जात आहे. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा दर आपण भाव बघायला गेलं तर बावीस कॅरेटचं सोनं आज प्रति ग्राम अकरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये हे आज विकलं जात आहे. दहा ग्रामचा जर बावीस कॅरेटचा विचार केला एक लाख अकरा हजार सातशे ऐंशी रुपये तोळा आज बावीस कॅरेटचा सुरू आहे. चोवीस कॅरेटचा जर आपण बघायला गेलो तर चोवीस कॅरेटचा दर हा बारा हजार तीनशे तीस रुपये प्रति ग्राम इतका असून दहा ग्रामसाठीचा जर हाच दर बघायला गेलं तर एक लाख तेवीस हजार तीनशे रुपये हा प्रति दहा ग्रामचा दर आहे. त्याचबरोबर अठरा कॅरेट सोन्याचा दरबार आपण बघायला गेलो तर तो म्हणजे नऊ हजार चारशे सोळा रुपये प्रति एक ग्राम आहे. दहा ग्रामसाठी हाच दर नऊ हजार चार चारशे साठ रुपये आहे. आता हे झाले सोन्याचे दर. आता तुम्ही नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने सोनं खरेदी करायची, किती भाव रुपये आल्यानंतर सोनं खरेदी करायला पाहिजे, भाव आणखी कमी होणार की वाढणार? तर पहा, सोन्याचे जे भाव आहे तर ते एका दिवसात बदलत नाही, तर त्यामागे बरीचशी कारणं असतात जे आपण आधी बघितलेले आहेत. बरीचशी कारणं असतात की ज्यामुळे सोनं कमी जास्त होत राहतं. त्यामुळे तुम्ही कारणांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे तर तुम्ही टाकत्या टाकत्याने सोनं खरेदी केलेलं कधी फायद्यात राहणार आहे. जर तुम्हाला गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही कमी भाव हे पुण्याची वाट पाहू शकता. आपला व्हिडिओ हा एज्युकेशन म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनाने बनवलेला आहे, ज्यामुळे यामध्ये कुठलाही आर्थिक सल्ला देणं हा आमचा याच्यामध्ये उद्देश नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच सोनं खरेदी करा. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.